चोकाक येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्साहात साजरी. तरुणांनी शिक्षणाला प्राधान्य द्यावे, प्राध्यापक डॉक्टर PS Kamble. Hatkanangale तालुक्यातील चोकाक येथे महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. याआधी दिनांक 13/4/2025 रोजी रात्री 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पवहन करून त्रिसरण पंचशील ग्रहण करून जयंती सोहळ्यास प्रारंभ करण्यात आला. तसेच दिनांक 14/4/2025 रोजी सकाळी बाबासाहेबांच्या विचारांच्या ज्योतीचे आगमन, त्यानंतर पंचशील ध्वजारोहण, वक्तृत्व स्पर्धा व रांगोळी स्पर्धेचे आयोजन केले. तसेच सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत विकसित भारत या विषयावर व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर PS Kamble यांचे व्याख्यान. व्याख्यानादरम्यान सध्याचा तरुण वर्ग शिक्षणापासून वंचित होत असल्याचे वक्तव्य त्यांनी केले. शिक्षणावर भर दिला. यावेळी शिक्षणाचे महत्त्व विशद केले. तरुणांनी शिक्षण घेतलं तर उद्याचा विकसित भारत दिसेल, असंही यावेळी बोलताना त्यांनी सांगितले. शिक्षणापासून वंचित राहिलं तर त्याचे दुष्परिणाम काय होतील हे देखील ते बोलत होते. शेतीला शिक्षणाचा दर्जा मिळावा, शिक्षणाच्या जोरावर सर्व काही साध्य करता येते, असेही ते यावेळी बोलत होते. मंगळवारी बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य अशी मिरवणूक आतिषबाजी आणि जय भीमच्या गजरात काढण्यात आली. यावेळी सर्व परिसर दुमदुमला तो जय भीमच्या घोषणांनी. गावात लावले जयंती शुभेच्छा फलक लक्ष वेधून गेले. यावेळी उपस्थित शिवसेना उपजिल्हा प्रमुख अविनाशजी बनगे, नूतन कमिटी अध्यक्ष मधुकर चोकाककर, उपाध्यक्ष बाबासाहेब कांबळे, सचिव अशोक चोकाककर, खजिनदार सुरेश बाळू कांबळे, युवा नेते अभय बनगे, सरपंच सुनील चोकाककर, ग्रामपंचायत सदस्य अरुण व्हनाळे, ग्रामपंचायत सदस्य हर्षद कुमार कांबळे, महावीर पाटील, सदस्य सविता चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते राजू ननवरे, रणजित कदम, ग्रामपंचायत सदस्य प्रणाली कांबळे, युवा नेते अखिल चव्हाण, नेते प्रकाश चव्हाण, भास्कर चव्हाण, उत्तम चोकाककर, सौ प्रमिला चोकाककर, प्रीतम मुळीक, सुभाष माने, दिलखुश कांबळे, सागर कांबळे, डीजे नूतन कमिटी सदस्य सुनील वजीर जाधव, भरत ढाले, मनोहर वजीर कांबळे, संजय कांबळे, विजय आदू कांबळे, योगेश चोकाककर, प्रवीण माने यांच्यासह बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिक्षणाच्या विकासाची जबाबदारी केंद्र सरकारनं काय करावं? कॉलेज विद्यापीठाचं शिक्षण विकसित करावं, ज्याला आपण हायर एज्युकेशन असं. राज्याने, प्रादेशिक सरकारनं काय करावं की माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षणाची प्रगती. प्राथमिक शिक्षण कोण विकसित? प्राथमिक शिक्षणाच्या प्रगतीची जबाबदारी बाबासाहेबांनी स्थानिक सरकारने दिली. स्थानिक सरकारने प्रायमरी एज्युकेशन, प्राथमिक आणि त्याच्या अगोदरचं ते विकसित. पण ते विकसित करताना केंद्र सरकारनं, राज्य सरकारनं बग्याची भूमिका घ्यायची नाही, कारण आर्थिकदृष्ट्या ते प्रबळ आणि सबळ आहे.
सत्यसाक्षी न्यूजसाठी चोकाकहून शीतल कांबळे.